आज पिनू शेठ कामावर आलेले आहेत. आता तुम्हाला वाटलं असेल काल कुठं गेलते. आम्ही लग्नाला गेलो होतो. काल आमच्या जवळच्या पाहुण्याचं लग्न. लग्न खूप छान पार पाडलं. आज तुम्हाला खूप आनंदाची बातमी सांगणार. बातमी काय आहे तुम्हाला माहीत आहे का? बातमी आहे आमच्या बाहेरचा वाढदिवस. आता तुम्हाला वाटणार भैया म्हणजे कोण? भैया म्हणजे आमचे विकास कांबळे. दाखवा आता त्या खाली आहे ती. आमची भैयाची लाईन ठोकतात. त्यांना काम एक नंबर लागतं. कामाचं स्पीड हाय स्पीड आहे त्यांचं. जे माझ्या माणसं नाव ठेवून.
बाजार कौतिक तुझं पटकन देते सामान.
2.5 इंची तीन 4 इंची ती. मित्रांनो, मी सामान दिला चालतो, परंतु आमच्या बाहेरीचा वाढदिवस आहे. दोन वस्तू घेऊन निघालेलो आहे. जरा.
4 इंची, 4 इंची.
लाईक चार बी ना अडीच बी. अयो, लागलं होय. हे त्याला दाव बांधाय पाहिजे. फुटल्या नुकसान होईल होय तात्या.
की
नाही फुटल्या हे आवरेज मध्ये बिया दाखवलं ना मला, नाही तर तात्याने टाकली असती पाईप मला. हे असं तिला तुझ्या नावावर टाकली तू आता.
पैसे कट.
तुझं पैसे कट. कमवायचो 500 500 600 200साठी फोडायचो. बाह्याजी, अजून काय तुम्हाला हवे? अहो, लवकर उरकून घ्या, जेवणाचे टायमिंग संपत आलेलं आहे. डबल शू अडीचचा का? भैयाजी, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी शूज आणाय चाललेलो आहे.
किती इंची?
2.5 इंची, 4 इंची. चला निघालो घेऊन. ही भैयाजी धरा शू. भैयाजी शू धरा. अजून एक टाकू का? शू बेन टाकू का? आवीकडे दाखवा एकदा. आवी, तुमच्याबद्दल काय?
हा.
आवी बी आमचा खूप जीवातला जीवलग मित्र आहे. आवी, तुझं काय म्हणणं आहे? आवी दादा, आवी दादा आमच्यावर रुसलेले आहे. त्यांना भूक मगाशीच लागली. त्यांना आलेलेच मगाशी म्हणत होते 12 वाजताच भूक लागली, पण त्यांना गाड्याला दाखवलं 12 वाजता.
पाईप दे 2.5 इंची.
पण पाईप
दिसतंय खुडू पोपटासारखं.